सब्सक्राइब कीजिए Top Secret Techs को और लेटेस्ट वीडियो देखने के लिए बेल आइकॉन पे क्लिक करना ना भूले. हा व्हिडिओ जो स्पेशल पुणेकरांसाठी असून जे जागृत पुणेकर आहेत त्यांच्यासाठी आहे. पुणे ट्रॅफिक पोलिसांनी एक सतर्क पुणेकर म्हणून ॲप्स आणलेले आहे, ज्याच्या मदतीने तुम्ही जर कोणी ट्रॅफिक रूल्सचं उल्लंघन करत असेल तर त्यांचा फोटो काढून ह्या ॲप्स माध्यमातून त्यांना पाठवू शकता. तुम्हाला सगळ्यात पहिले हे ॲप्स डाउनलोड करण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला प्ले स्टोअरला जावं लागेल आणि तिथे सतर्क पुणेकर म्हणून टाका. सतर्क पुणेकर हे ॲप्स सिलेक्ट केल्यानंतर इथं डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर ओपन करा. इथं आपला मोबाईल नंबर रजिस्ट्रेशन लागेल. मी माझा मोबाईल नंबर टाकून घेतो. त्यानंतर रजिस्ट्रेशन होईल. इथं नाव टाकतो. ठीक आहे, जे आपलं नाव आहे ओरिजिनल तेच टाकायचं, कारण हे व्हॅलिड आहे. आणि यानंतर एक OTP तुमचा मोबाईलवरती, तो OTP इथं टाकायचा आहे. ही रजिस्ट्रेशन प्रोसेस फक्त पहिल्या वेळेस आहे, प्रत्येक वेळेस तुम्हाला करावं लागणार नाही. एकदा व्हेरीफाय झाला तुमचं मोबाईल नंबर, कारण जी इन्फॉर्मेशन जाते आहे ती व्हॅलिड आहे का नाही त्यासाठी हे व्हेरिफिकेशन आहे दोस्तांनो. OTP यायला वेटिंग करतोय, OTP अजून आलेला नाही. इथं एक OTP येऊन जाईल, तुमचं प्राप्त होईल, तो तुमचा मोबाईलवरती टाकायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाय OTPवरती त्यावरती क्लिक करायची. जसं तुम्ही क्लिक करणार इथं तुम्हाला डिस्क्लेमर दिलं गेलं आहे की the photo and its description is uploaded to help police for law and order. Law and ऑर्डरसाठी हा फोटो आणि त्याचं डिस्क्रिप्शन अपलोड करा. Content is correct as per knowledge. Content जे म्हणजे जे तुम्ही माहिती पाठवणार आहात ती खरी असली पाहिजे. It is not objectionable or defaming for any individual or organization. I take responsibility of the content uploaded by me and will help law and order agencies as and when required. ही जो मी फोटो पाठवलेला आहे, कंटेंट पाठवलेला आहे, त्याला मी जबाबदार असून डिस्क्लेमर वाचून घ्या मित्रांनो. जर तुम्ही फेक इन्फॉर्मेशन पाठवली तर तुमच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते. त्यामुळे पाठवताना करेक्ट आणि खरी इन्फॉर्मेशन पाठवा. त्यामुळे ॲक्सेप्ट करा. ॲक्सेप्ट केल्यानंतर इथं तुम्ही तुमचं नॉर्मल काय असेल ते मीडियम, हाय प्रायोरिटी, कुठल्या प्रायोरिटीवरती ही केस तुम्ही अलर्ट जाहीर करत आहात. इथं फोटो घ्यायचा आहे. इथनं फोटो ज्या याचा आहे गाडीचा, त्याचे नंबर प्लेट आली पाहिजे आणि काय रूल्स ब्रेक करतोय ते आलं पाहिजे. ठीक आहे, ते असं व्हिडिओ फोटो घ्यायचा. इथं रजिस्ट्रेशन नंबर घ्यायचा त्या गाडीचा, व्हेकल जर दिसत असेल तर. ठीक आहे, रजिस्ट्रेशन नंबर मस्ट आहे, कारण त्याच्यावरच त्याला जो रूल ब्रेक करतोय त्याला चलन जाणार आहे. इथं अलर्ट रिझन द्यावं लागणार तुम्हाला की नो हेल्मेट आहे, parking in no parking zone, number plate not proper. जर फॅन्सी असेल तर तुम्ही फोटो पाठवू शकता. खुन्नस म्हणून कोणाचाही फोटो पाठवू नका मित्रांनो, खरंच हेल्प होईल, पुण्याला मदत होईल असे फोटो तुम्ही पाठवून आपल्या पुण्याची जी ट्रॅफिक रूल्स रेग्युलेशन आहे तुम्ही ट्रॅफिकसाठी मदत करू शकता. रॉंग साईड ड्रायव्हिंग, एखादा रॉंग साईडवरनं ड्रायव्हिंग करत असेल तर तुम्ही त्याचा फोटो नक्की पाठवू शकता. झेब्रा लाईन क्रॉसिंग, एखादा झेब्रा लाईन क्रॉसिंग करत असेल तर त्याचा ट्रिपल सीट यूज मोबाईल हे महत्त्वाचं आहे. जर कोण मोबाईलवर बोलत असेल तर त्याचा फोटो नक्की काढा. डार्क ग्लास रिझन सिलेक्ट केल्यानंतर सबमिट करा. मित्रांनो, याने काय होईल, जे ट्रॅफिक ब्रेक करतात त्यांच्यावर एक इनडायरेक्टली वचक बसेल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुणेकरांना शेअर करा, जेणेकरून जे आहेत ते याचा ॲप्लिकेशनचा वापर करून आपल्या पुण्याची जी ट्रॅफिक आहे ते याला मदत करतील. धन्यवाद.